तर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी भारत पाकिस्तान सामन्यावरून पुन्हा एकदा निशाणा साधलाय. सामना खेळून पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं असं ते म्हणाले. कालच्या सामन्यावर 1.5 लाख कोटींचा जुगार खेळला गेला आणि त्यातले 25,000 कोटी पाकिस्तानला मिळाल्याचा दावाही राऊतांनी केलाय.
क्रिकेटच्या मैदानावरती काय फिक्सिंगची मॅच होती पूर्णपणे. मी काल म्हटलं 1.5 लाख कोटीचा जुगार कालच्या मॅचवर खेळला गेला. कदाचित पाकिस्तानला सुद्धा त्यातले पैसे मिळाले असते. कालच्या मॅचनी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला किमान 1000 कोटी मिळाले. 1.5 लाख कोटीचा जो जुगार खेळला गेला कालच्या मॅचवर, मॅच फिक्सिंगच्या, त्यातला मिळणारा काही हजार कोटी कुठे गेले? पाकिस्तानात गेले. तुम्ही पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या आमच्या विरुद्ध लढण्यासाठी, आमच्या महिलांचं कुंकू पुसण्यासाठी सक्षम करताय, याच्यावर बोला. पाकिस्तान जिंकला हरला आम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही ते कालच्या मॅचवर थुंकलो आहे, थुंकतो आम्ही अशा मॅचवर. 26 महिलांचं कुंकू उजाड करून त्यांच्याशी तुम्ही क्रिकेट खेळताय, लाजा वाटत नाही का तुम्हाला? sunil gavaskar यांनी काल सांगितलं. गावस्कर काय म्हणाले काल? sunil gavaskar काल म्हणाले की भारतीय क्रिकेट संघाची खेळण्याची इच्छा नसली तरी सरकारने खेळायला भाग पाडलं, सरकारने परवानगी दिली. सरकारने जर हा सामना खेळायला परवानगी दिली नसती तर भारतीय क्रिकेट संघ खेळला नसता. हे sunil gavaskar सारखा एक टोलेजंग क्रिकेटपटू सांगतो आहे, लक्षात घ्या.